नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती 2023चे नवीन निकाल जाहीर झालेले आहेत. म्हणजे आपल्याला माहितच होतं की निवडणुकीच्या कारणाने या ठिकाणी जिल्हा निवड समितीची बैठक जी आहे ती बोलावण्यात येत नव्हती आणि त्यामुळेच जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया आहे ती रखडलेली होती. आता पहा मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच काही जिल्हा परिषदेने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नोटीस सुद्धा काढलेलं आहे आणि आता नवीन निकाल सुद्धा काही जिल्हा परिषदेने जाहीर केलेले आहेत. तर ते निकाल कोणते लागलेले आहेत आणि जर तुमचा निकाल अजून लागलेला नसेल तर त्यासाठी तुम्ही काय करावे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता Institute of Banking Personnel Selection Mumbai. तर जिल्हा परिषद सुद्धा आहे आणि जिल्हा परिषद आहे रायगड. तर रायगड जिल्हा परिषदेमधील परीक्षेची दिनांक दिलेली आहे 29 फेब्रुवारी 2024 रोजी या पदाचा पेपर जो आहे तो झालेला होता. जिल्हा परिषद आहे रायगड आणि पद कोणतं आहे तर सुपरवायझर. तर पहा या ठिकाणी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे सुपरवायझरचा आणि त्याची परीक्षा झाली होती 29 फेब्रुवारीला. खाली तुम्ही पाहू शकता अपेअर्ड आणि क्वालिफाईड किती कॅन्डिडेट्स आहेत त्यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्याच्या खाली जी आहे ती लिस्ट सुद्धा दिलेली आहे की किती कॅन्डिडेट क्वालिफाय झालेले आहेत. हे जे आहे मित्रांनो, या ठिकाणी प्रमाण दिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचं GR तुम्हाला माहीतच असेल की 45% वर ज्यांना मार्क्स असतील तेच लिस्टमध्ये किंवा निवड होण्यासाठी क्वालिफाय असतील. ज्यांना 45% कमी गुण जर मिळाले तर ते अपात्र ठरणार आहेत. मग जागा रिक्त गेल्या तरी चालतील, पण 45% कमी असणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी घेण्यात येणार नाही. आपण पाहिलेलं आहे बऱ्याच जिल्हा परिषदेमधील काही काही पदं अशी होती की त्यांसाठी फक्त 4 ते 5 अर्ज आलेले होते आणि त्यातही उमेदवारांची अबसेंटी जर पाहिली तर 2 ते 3 उमेदवारांनी पेपर दिला होता आणि एकही उमेदवार क्वालिफाय ठरू शकला नाही, म्हणून ती जागा रिक्त गेली. तर पहा इथे खाली तुम्ही लिस्ट सुद्धा पाहू शकता आणि ही संपूर्ण PDF आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे किंवा जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही हे संपूर्ण डाउनलोड करून घेऊ शकता. तर पहा, जिल्हा परिषद आहे रायगड आणि पद कोणतं आहे तर सुपरवायझरचं. पाहूया दुसरा निकाल. तर पहा मित्रांनो, दुसरा निकाल जो आहे तो नाशिक जिल्हा परिषदेमधील आहे. जिल्हा परिषद पहा नाशिक आणि या पदाचा पेपर सुद्धा 26 डिसेंबर 2023 रोजी झाला होता आणि पोस्ट आहे फार्मसी ऑफिसर. बरेच उमेदवार हे फार्मसी ऑफिसरच्या पदाचा निकालाची वाट पाहत होते आणि शेवटी या ठिकाणी नाशिक जिल्हा परिषदेने हा रिझल्ट जाहीर केलेला आहे. जरी IBPS कंपनीकडून निकाल येत असले तरी हे निकाल तुम्हाला जिल्हा परिषदच्या वेबसाईटवरच पाहायला मिळतील, म्हणून तुम्ही जिल्हा परिषदच्या वेबसाईटला भेट देऊन हे संपूर्ण PDF download करू शकता. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील निकाल आपण पाहूया. पुढचा निकाल आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा परिषदेचा. तर नाशिक जिल्हा परिषदेमध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन या पदाचा निकाल लागलेला आहे आणि याची परीक्षा झाली होती 2 नोव्हेंबर 2023. म्हणजे पहा मित्रांनो किती महिने झालेले आहेत, इथे जवळपास 5वा महिना आता लागलेला आहे आणि यापूर्वी नोव्हेंबर महिन्यात जर परीक्षा झाली असेल तर 6-6 महिने रिझल्टला लागत आहेत. आणि तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल, आता हे 3 निकाल आपण पाहिले, नाशिक जिल्हा परिषदेचे 2 निकाल लागलेले आहे आणि एक रायगडचा लागलेला आहे. नाशिक जिल्हा परिषदेमधील या ठिकाणी फार्मसी ऑफिसर आणि लॅब टेक्निशियन या 2 पदाचा आणि रायगड जिल्हा परिषदेमधील सुपरवायझर या पदाचा निकाल लागलेला आहे. आता काही जण म्हणत असतील की त्यांनी वेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला आहे, जसा पुणेमधला कनिष्ठ सहाय्यक असो, त्यानंतर अमरावतीचा फार्मसी ऑफिसर असो, असे बरेच निकाल आहेत बऱ्याच जिल्हा परिषदेचे जे बाकी आहेत. आता तुमचं कर्तव्य काय आहे या ठिकाणी, ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या ठिकाणच्या जिल्हा परिषदेला जर शक्य असल्यास तर तुम्ही व्हिजिट करा, त्यांना विनंती करा की रिझल्ट आमचा डिक्लेअर करा म्हणून. दुसरं, त्यांना तुम्ही कॉलसुद्धा करू शकता, पण कॉलपेक्षा प्रभावी असतो मेल. तुम्ही जर त्यांना व्यवस्थित एका फॉर्मॅटमध्ये जर मेल लिहिला आणि रिस्पेक्टेड लँग्वेजमध्ये आपल्याला मेल लिहायचा आहे, तुमचा रोल नंबर, तुमची परीक्षा कधी झाली होती ती, तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केलेला होता ते, आणि ही संपूर्ण माहिती भरून खाली आमचा निकाल लवकर जाहीर करा अशी तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता, जेणेकरून ZP जे आहे ते ॲक्टिव्ह मोडमध्ये येईल किंवा जिल्हा IBPS कंपनीला या ठिकाणी सूचना देणार आहे की निकाल लवकर जाहीर करा. तर पहा मित्रांनो, तुमचा निकाल जर अजून लागलेला नसेल तर तो तुम्हाला काही दिवसात दिसू शकते, पण या ठिकाणी जर तुम्ही वैयक्तिक स्तरावर प्रयत्न केले आणि जास्तीत जास्त मुलांनी जर प्रयत्न केले तर मे बी तुमचा निकाल जो आहे तो लवकर लागण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. तर पहा, आज आपण 3 निकाल जे जे लागलेले आहेत त्या संदर्भात अपडेट दिलेली आहे. यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.